नमस्कार, मी सुरेखा आणि Devdarshan Kitchenमध्ये पाहत आहोत रेशनच्या तांदूळापासून मस्त असं स्पंजी, जसं आपण मार्केटमधून खमंग ढोकळा विकत आणतो तशाच प्रकारे खमंग ढोकळा घरी कसा बनवायचा. एकदम सोपी पद्धत आहे, कुणालाही सहज जमेल. त्याचबरोबर ढोकळ्यामध्ये लाल पॅसेस येतात, ढोकळा स्पंजी आणि मऊ होत नाही, यावरील टिप्ससुद्धा यामध्ये मी सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. ढोकळा बनवण्यासाठी मी या ठिकाणी या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. रेशनचे तांदूळ असे हे जाड असतात, तर आपल्याला 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहे. तर तुम्ही वाटीने किंवा कपानेही घेऊ शकतात. 1 वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजे तांदूळाच्या निम्मे आपल्याला डाळ टाकायची आहे. डाळ आणि तांदूळ 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. रेशनच्या तांदूळाचं भरपूर असं काळपट पाणी निघत असते, हे संपूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. डाळ आणि तांदूळ धुवून झालेले आहे आणि यामध्ये स्वच्छ पाणी टाकलेलं आहे. आणि हे जे पाणी आहे डाळ तांदूळ वाटत असताना ह्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर 8 तास हे तांदूळ भिजून घेऊ. 5 ते 6 ताससुद्धा हे भिजले जातात, पण 8 तास छान असे भिजून घेतल्यामुळे एकदम स्मूथली असे हे वाटले जातात आणि पीठसुद्धा छान असं फर्मेंटेशन होऊन ढोकळा मऊ होतो. तर झाकण ठेवून 8 तास हे तांदूळ भिजून घेऊ. आता 8 तास हे झालेले आहे. डाळ आणि तांदूळ पाहूया कशा प्रकारे भिजलेत. तुम्ही पाहू शकतात पाण्यावरती असे छान बबल्स आलेले आहे आणि ह्याच पाण्याचा आपल्याला वापर डाळ आणि तांदूळ वाटताना करायचा आहे. हे फेकायचं नाही, तर आवश्यकतेनुसार ह्या पाण्याचा वापर करून एकदम स्मूथली असं हे डाळ तांदूळ मी वाटून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात एकदम स्मूथ असं वाटायचं आहे. साधारण 1 ते 1.5 कप पाण्याचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही थिकनेस पाहू शकतात अशा प्रकारे. आता ह्या वाटून घेतलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवू आणि 8 तास छान असं फर्मंट करून घेऊ. आणि 8 तासानंतर तुम्ही पाहू शकतात पीठ छान असं फुगलेलं आहे, छान जाडी पडलेली आहे पिठामध्ये, छान फर्मंट झालेलं आहे हे पीठ. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम स्मूथली मिक्स केल्यानंतर यामध्ये 1 चमचा म्हणजे 3 मिरच्या हिरव्या आणि 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या याचा असा छान बारीक ठेचा करून घेतलेला आहे. 1 चमचा ठेचा टाकून दही टाकायचं आहे. दही साधारण मी 3 चमचे यामध्ये दही टाकून घेते. दही जास्त आंबटसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही, मीडियम असं हे दही आहे. आणि साधारण पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद आपल्याला जास्त टाकायची नाही, पावच चमचा मी या ठिकाणी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे टाकून झाल्यानंतर छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर चमचा मी काढून घेते आणि रहीने छान असं आपल्याला हे किंवा विसने फेटून घ्यायचं आहे.
हळद ही आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. हळद जर का व्यवस्थित नाही मिक्स झाली तर हळदीमुळे ढोकळ्यामध्ये लाल स्पॉट पडतात, ढोकळा लालसर होतो. तर त्यासाठी हळद छान अशी आपल्याला फेटून घ्यायची आहे, पूर्णपणे ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि हळद छान मिक्स झाल्यानंतर 1 चमचा मी पिठी साखर टाकून घेते. साखर मिक्सरमध्ये थोडीशी फिरून घेतलेली आहे आणि पिठी साखर यामध्ये 1 चमचा टाकून छान आपल्याला हे पुन्हा फेटून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल टाकते. पोहे खाण्याच्या चम्मचने सांगायचं झालं तर साधारण 3 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलामुळे ढोकळ्याचं मिश्रण छान असं फ्लफी होते आणि ढोकळ्याला जाळी पडते, त्याचबरोबर ढोकळा मऊसुद्धा होतो. तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला काही सेकंद फेटून घ्यायचं आहे. फेटताना एकाच डायरेक्शनने आपल्याला हे मिश्रण फेटायचं आहे. आता फेटून झालेलं आहे. मी एक ताट घेतलेला आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा लावायचा आहे तर ताटाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण बाजूला. तेल लावल्यामुळे ढोकळा ताटाला चिटकत नाही आणि ढोकळ्याचे पीसेस छान असे निघतात. तेल लावून झालेलं आहे. त्याचबरोबर कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी सुद्धा ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये 1 चमचा इनो टाकायचा आहे. इनोचं साचेट हे आपल्याला लेमन फ्लेवरमध्येच घ्यायचं आहे. तुम्ही जर का वेगळ्या फ्लेवरचं इनो घ्याल तर ढोकळ्याची चवसुद्धा वेगळीच लागेल. तर वेगळे न घेता लेमन फ्लेवरमध्येच इनो घेऊन इनोचं साचेट टाकून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला हे एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात ढोकळ्याचं मिश्रण छान असे फ्लफी होत आहे. अशाच प्रकारचे बबल्स यामध्ये यायला हवे. छान असं फेटून झाल्यानंतर लगेचच तेल लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे स्मूथ मिश्रण व्हायला हवं, म्हणजे ढोकळा अगदी परफेक्ट येतो. आणि उकळत्या पाण्यामध्येच ढोकळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे ताट, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं गॅसची फ्लेमसुद्धा हायच म्हणजेच मोठी राहू द्यायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण फक्त 6 मिनटं झालेले आहे. 6 मिनटामध्ये ढोकळा हा छान शिजलेला आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते. ढोकळा हा सुरीला चिटकत नाही, म्हणजे व्यवस्थित असा शिजलेला आहे. अशा प्रकारे ढोकळा आपण चेक करून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. ढोकळ्यावरती फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी अशी छान तडतडल्यानंतर यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहे मी काही 5 ते 6 मिरच्या टाकायच्या आहे. तर या मिरच्यांना मी आतमधून चीर दिलेली आहे. अख्ख्या मिरच्या टाकायच्या नाही, नाहीतर त्या उडतील फुटून.
मिरच्यासुद्धा छान तडतडल्यानंतर अर्धवट अशा यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने छान अशी भाजून घेऊ. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ थोडासासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे यापुढे येणारे नवीन व्हिडिओ त्यांचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आणि ह्या माझ्या रेशनच्या तांदूळाच्या ढोकळ्याची लिंक तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करावीशी वाटत असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. फोडणी ही छान तडतडल्यानंतर खमंग ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे. गरम गरम सर्व बाजूला आपण पसरून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळ्याला किती छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर एकदम जाळीदार आणि स्पंजीसुद्धा झालेला आहे ढोकळा. तुम्ही ढोकळा कट करतानाच पाहू शकतात. ढोकळा कट व्यवस्थित व्हावा त्यासाठी यावरील मिरच्या मी काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ढोकळ्याचे पीसेस करून घेऊ शकतात, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये. तुम्ही पाहू शकता ढोकळा जसा मी कट करत आहे, किती स्पंजी आहे हा ढोकळा. अगदी मार्केटमधून जसं आपण विकतचा खमंग ढोकळा आणतो सेम तशाच प्रकारचा हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे आणि अचूक प्रमाणासह, कुठेही लाल स्पॉट नाही आणि एकदम स्पंजी. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे खमंग ढोकळा बनवून पहा, छान येईल आणि चवीलासुद्धा छान लागतो. ढोकळा हा पूर्णपणे कट करून झाल्यानंतर साईडच्या बाजूलासुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे काढताना ढोकळा ताटाला चिटकत नाही. अशा प्रकारे ढोकळ्याचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.